सोंडीचे सुपुत्र माननीय राम शिंदे साहेबांना त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं माननीय राम शिंदे साहेब कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतील त्यांना सोडा जागाय बसायला आपांना सोडा व्याहीत कामचे बसू द्या बसूया तिथे सगळे नाही जेवढे बसतील तेवढे कंट्रोल करा बस बस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा ोट एकोट येळकोट आज श्री क्षेत्र चोंडी तालुका जामखेड जिल्हा अहिल्या नगर नगरमंतांना अभिमान आणि स्वाभिमान वाटतोय अशा एका पवित्र स्थळात आपण सर्वजण तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहात त्याबद्दल मी प्रथमता आपलं सर्वांच या तीर्थस्थानी मनापासून स्वागत करतो त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लाडके आणि लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री अतुलजी सावे साहेब त्याचबरोबर नामदार क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे साहेब ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जन्मगाव माहित केलं असे चोंडीचे शिल्पकार माजी मंत्री आदरणीय अण्णासाहेब डांगे आमदार गोपीचंदजी पडाकर आमदार विठ्ठलरावजी लंगे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमच्या जिल्ह्याचे वरिष्ठ आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब मोनिकाताई राजळे आमदार नारायणाबा पाटील आमचे शेजारी आमदार सुरेश अण्णा दास माजी आमदार भीमरावजी दोंडे साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी आमदार रमेश भाऊ शेंडगे व्यासपीठावर उपस्थित असलेले पारनेरचे आमदार काशिनाजी दाते साहेब आमदार अमोलजी खताळ आमदार चित्राताई वाघ भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजयजी चौधरी नवनिर्वाचित नगराध्यक्ष कर्जत नगर पंचायत रोहिणीताई घुले हके साहेबांनी प्राध्यापक लक्ष्मण हके साहेबांनी व्यासपीठाकडे यावं अरे लवकर सांगायचं ना अगोदरच बोललो असतो या प्राध्यापक लक्ष्मण हके साहेब पुढे या हे अजून कोणाला असलं तर सांगा मी भाषण करायला मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नका आता प्राध्यापक लक्ष्मण हकेंना मी बोलवलेलं आहे ते येत आहेत आपण खाली बसा माजी मंत्री बबनरावजी पाचपुते साहेब अहिल्यानगरचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे माजी आमदार स्नेहलताई कोले माजी आमदार रामरावजी वडकुते व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हाधिकारी पंकज आशिया पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आनंद भंडारी प्रांताधिकारी नितिन पाटील मला माफ करतील व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय मान्यवर उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींना बसा आता खाली बसा कृपा करून खाली बसा जरा गडबड करू नका खाली बसा इथले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची ही थी तीनशेवी जयंती आहे ही तीनशेवी जयंती अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये जन्मगावी साजरी होती आहे राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सदस्य महाराष्ट्रातील एका छोट्या गावात महिन्यात दोनदा येण्याची ही पहिली वेळ आहे महाराष्ट्रात त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सदस्यांच आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करा माझ्या अगोदर गोपीचंद पडळकरांनी भाषण भाशन केलं भाषणात सांगत असताना आमच्या मागण्या काय असायच्या आमच्या ऐल्या देवींची जयंती शासनाच्या वतीनं जाहीर करावी आणि तीस करावी असं असायचं परंतु त्याला जवळपास साठ वर्ष गेली पण तेवढा शासन निर्णय निघाला नाही पण मी ज्या वेळेस मंत्री होतो त्यावेळेस आपलं सर्वांच म्हणणं आणि ज्या वेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते त्यांना सांगितलं अनेक दिवसाची मागणी आहे साहेब एवढं छोट परिपत्रक आपण काढू शकता का ते म्हणणं काय परिपत्रक आहे म्हणला काहीच नाही कुठलाही शासनाच्या तिजोरीवरती भार पडणार नाही ते म्हणले सांगत खरे मी म्हणलं काहीच नाही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती शासनाच्या वतीनं जाहीर करावी एवढा शासन निर्णय काढा चोवीस तासाच्या आत दोन हजार सतरा साली पुण्यश्लोक अहिल्यादी होळकरांची जयंती आपण शासनाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये साजरी करतोय आज दोन हजार पंचवीस आहे आठ वर्षामध्ये काय कायापालट झालाय बघा आता तुमच्या आमच्या वाट्याला जयंती यायलाच मागत नाही आज जिथं बघावा तिथं संपूर्ण राज्यात आणि देशात पुण्यश्लोक अहिल्यादी होळकरांची जयंती साजरी होते हे अहिल्यादींच कार्य हे अहिल्यादींचं कर्तृत्व आहे हे अहिल्यादीनचं दातृत्व आहे हे गेल्या पावणे तीनशे वर्षामध्ये ज्यांनी ज्यांना विसर पडला ते आता मुंडे खाली घालून बसले आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये असेल देशात मध्ये असेल ही तीनशेवी जयंती अतिशय धूमधामामध्ये साजरी होत असताना आपल्याला दिसत आहे मी प्रयत्न केले सभापती झाल्याच्या नंतर माननीय पंतप्रधानांना भेटलो त्यांना तीनशेव्या जयंतीचं मी निमंत्रण दिलं परंतु काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे पंतप्रधान महोदय येऊ शकले नाही मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आपण राष्ट्रपतीला आणू राष्ट्रपतीला मी निमंत्रण दिलं आपल्या सर्वांच्या वतीनं राष्ट्रपती पण आल्या नाहीत पण आज पंतप्रधान मध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं देशाला संबोधित करताय पण मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे या ठिकाणी एकोणीसशे शहाण्णव साली तत्कालीन राष्ट्रपती महामहिम डॉक्टर शंकर दया शर्मा यांनी भेट दिली एकोणतीस वर्षापूर्वी भेट दिली है। व्या जयंतीला आले नाहीत आमचा कुणाचा राग नाही पण तीनशेव्या एक एकच्या जयंतीला या देशाचे माननीय पंतप्रधान आले पाहिजेत ही आमची भावना आहे कारण रागवायसारखं काहीच राहिलं नाही आपण एक कोटीने पन्नास लाखाने वीस लाखाने पैसे निधी मागायचो सभापती झाल्याच्या नंतर मला वाटलं प्रयत्न करायला काय हरकत नाही आणि म्हणून मी आराखडा तयार केला हाय पॉवर कमिटीची मीटिंग बोलवली कन्सल्टंट नेमला आर्किटेक्चर नेमला पीडब्ल्यूडी ला, नेम ला पी निर्देश दिले माझ्या अधिकार कक्षेत दिले पण मी सातत्यानं माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर हे घालत होतो मला वाटलंच नव्हतं मी जेवढा प्रस्ताव देईल हाय कमिटीने सांगितलं की सहाशे एक्क्याऐंशी कोटीला मान्यता दिलेली आहे माननीय मुख्यमंत्री महोदयाचे निर्देश आहेत ज्या वेळेस संपूर्ण मंत्रिमंडळ चोंडीत बसला शिखर समितीचं चोंडीमध्ये बसली त्यावेळेस फायनान्स आणि प्लॅनिंगच्या सेक्रेटरी सांगितलं ला, लाडक्या बहिणी मुळे आपल्या तिजोरीची अवस्था चांगली नाही पण माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आपण हे पुण्य श्लोक अहिल्यादेवी परिस्थिती असली तरी जेवढा प्रस्ताव दिला तेवढ्या प्रस्तावाला मान्यता द्या सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाला मान्यता दिली टाळ्याच्या प्रचंड गजामध्ये आपण टाळ्या वाजवून मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारच स्वागत आणि अभिनंदन करा पण त्याच्याही पुढे जाऊन सांगतो पाचशे कोटी अजून आपल्याला होल्ड करून ठेवले आहेत जो मी प्रस्ताव तयार केला होता सोंडीला जोडणारे सगळे रस्ते तीनशे कोटी रुपयाचे आहेत आणि युनिटी ऑफ स्टॅच्यू सारखा अहिल्यादेवींचा पुतळा या बेटावरती निर्माण होणार आहे त्याच्या कडेला बुडी बंधारासाठी दीडशे कोटीची आवश्यकता आहे अशा पाचशे कोटी रुपयाची तरतूद तीस जून ला होणाऱ्या अधिवेशनामध्ये बजेट बजेटमध्ये करावी अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो करायची ना द्यायला आता काय कमी करत नाही आपल्याला विनंती केली की मंजूर आहे त्यालाच म्हणतात देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीसांकडे आजपर्यंत मी या संदर्भात घेऊन गेलेला कागद परत आला नाही मंजुरी शिवाय मंजुरी देऊनच आला दरम्यानच्या काळात माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब होते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते आणि अशीच आपली दोनशे अठ्याण्णवी जयंती होती आणि आम्ही सांगितलं संभाजीनगरचं झालंय धाराशिवचं झालंय अहमदनगरचं अहिल्यानगर कधी होणार आहे त्यामुळं मी भाषण केलं गोपीचंदनी भाषण केलं आणि नंतर फडणीस साहेबांचं भाषण होत फडणीस साहेबांनी सांगितलं या सभेचं म्हणणं आहे ह्या दोघांनी फक्त भाषण केलंय तुम्ही हा प्रस्ताव मान्य मुख्यमंत्री महोदय मान्य करा असा प्रस्ताव ठेवला आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांनी नगर करण्याची घोषणा केली आणि अहिल्यानगरची घोषणा केल्याच्या नंतर मी सांगितलं फडणवीस साहेब साहेबांनी घोषणा केली आहे तुम्ही समर्थन दिले आता प्रस्ताव दिल्लीला पाठवा आणि प्रस्ताव फडणवीस साहेबांनी दिल्लीला पाठवला लोकसभेच्या अगोदर दिल्लीला पाठवला विधानसभेच्या अगोदर दिल्लीला गेलेल्या प्रस्तावाला मान्यता दिली अवघ्या सोळा महिन्याच्या रेकॉर्ड ब्रेक टाइम मध्ये अहमदनगरचं अहिल्यानगर झालं हा तुमचा आमचा स्वाभिमान आहे हा अभिमान आहे आणि म्हणून साठी अशा प्रकारचं कार्य कर्तृत्व केलं अभिवादन करण्यासाठी निश्चित स्वरूपामध्ये सरकार एका महिन्यात आपल्या मध्ये म्हणून हे फक्त सरकार सकारात्मक झालं नाही राज्य सरकार सकारात्मक नाही विनंती करतो केंद्र सरकार सकारात्मक झालं नाही तर या वर्षी पाऊस आणि निसर्ग सुद्धा सकारात्मक झाला तुम्ही म्हणता कसा मे महिन्यात आपण टँकर मागतो चारा मागतो कामा मागतो जनावरला पाणी मागतो आपण छावण्याही मागतो पण या वर्षी कसं काय पाऊस सगळीकडे पडला की नाही नदीला पाणी दिसलं की नाही छोट्या मंडपात सभा चालू की नाही कशामुळं पाऊस आला त्यामुळे तुमची गैरसोय झाली पुढच्या वर्षी गैरसोय होऊ देणार नाही कारण सहाशे एक्क्याऐंशी कोटी दिल्या सरकारने आपल्याला त्यामुळं गोपीचंदचं जा भाषण जरा जास्तच लांबलं ला। आता माझ त्याच्यापेक्षा जा जास्त लांबू नाही त्यामुळं आता माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना आणि अजून मंत्री महोदयांना भाषण करायचंय तर मी निश्चित स्वरूपामध्ये आपल्याकडून काही अपेक्षा आणि इच्छा देखील व्यक्त करणार आहे चोडणीमध्ये आपण ज्या ज्या वेळेस येतात त्या त्यावेळेस आम्हाला नेहमी आनंद होतो आणि म्हणून चोंडीचा सर्वांगीण सार्वभौम विकास होत असताना अरे माझ तर संपू द्या आणि म्हणून चोंडीचं पावित्र राखायची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे मी फक्त आपल्याकडून तीनच तीनच मुद्द्यावरती होकार घेणार आहे चोंडी हे पवित्र स्थळ आहे की नाही हिथ मोर्चा आणि उपोषण केलं पाहिजे का रायगडावर करतो का चैत्यभूमीवर करतो का शिवनेरीवर करतो का मग आपली ही पवित्र भूमी तर हिथं उपोषण मोर्चा काढला पाहिजे का नाही हिथून पुढे हे सगळ्यांनी काळजी घ्यावी एवढंच म्हणणं आहे त्यामुळं हे आपलं प्रेरणा स्थळ आहे हे आपलं शक्ती स्थळ आहे हे आपलं ऊर्जा स्थळ आहे हे आपलं पवित्र स्थळ आहे हे सगळी जण याचा टिकवण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे आणि म्हणून जास्त वेळ बोलणं उचित होणार नाही आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये आपण या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल या नगरीचा नागरिक म्हणून नेहमी करता मी स्वागतासाठी तयार असतो सगळेच जण असतात पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो अभिनंदन करतो येणाऱ्या कालखंडामध्ये आपण निश्चित स्वरूपामध्ये ही काळजी घ्याल अजून एक आपल्याकडून माहिती घेणार आहे परंतु ती कधी उपयोगात आणायची ते आपण ठरवूया आज आज पोलीस प्रशासनाने मला सांगितलं की आपल्याला मुख्य प्रवेशद्वारातून जायला व्ही आय थोडी अडचण आहे मी तर मी म्हणलं काय अडचण आहे एवढं मुख्य प्रवेशद्वार केलंय ते म्हणले काही अडचण नाही पोस्टर आणि बॅनर एवढे लागलेत तर याच्यावर जे विद्रुपीकरण झालं तीर्थस्थळाचं याच्यावर देखील भविष्यात कुठंतरी आपल्याला चर्चा करावी लागेल चोंडी गाव छोटा आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी जर इथं बोर्ड येऊन लावायचे बनले तर आपल्याला चलायला जागा राहणार नाही एवढ्या दोन माफक अपेक्षा मी आपल्याकडून ठेवतो पुढील कालखंडामध्ये आपण याच्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये दुरुस्ती करू आणि म्हणून पुन्हा एकदा मी सरकारच मोठ्या प्रमाणात दे निधी देऊन या तीर्थस्थळाला राष्ट्रीय स्मारक दर्जा देण्याच्या संदर्भात दे निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री आणि राज्याच्या मंत्रिमंडळाचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करावं एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझं बोलणं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिंदे साहेबांनी सविस्तर या विकास आराखड्याविषयी राज्य शासनाने जी सकारात्मक भूमिका घेतली ती आपल्या समोर मांडलेली आहे यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वरती जे विशेषांक तयार करण्यात आलेले आहेत त्याच प्रकाशन माननीय मुख्यमंत्री आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते होणार आहे सर्वप्रथम राज्य शासनाच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या वतीनं लोक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विशेष अंक तयार करण्यात आलेला आहे त्याच प्रकाशन होत आहे लोकराज्याचे मुख्य संपादक ब्रिजेश सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली हा अंक तयार केलेला आहे अहिल्यादेवी होळकर यांचं जीवन कार्य महाराष्ट्रातलं कार्य धर्मपरायणता समाजकार्य राज्यकारभाराचा आदर्श त्यांचा